पावसाने हजेरी लावली आणि इकडं शेतीच्या कामांची लगबग पण सुरू झाली. ट्रॅक्टर फिरवलाय शेतामध्ये, आता पेरणी करायला लागणार आहे. आणि सो मित्रांनो, या ठिकाणी आहे चेतनाच्या वडिलांनी बांधलेला घर, राजवाडा. सो कंप्लीट झालेला आहे, ते राहायला देखील आलेले आहेत. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या घराची पूर्ण होमटूर करू. घराच्या बाजूलाच मस्तपैकी वल आहे, नदी. आता या नदीमधून आपण जाऊ, काय शोधायला चालू ना आमच्या आम्हालाच माहिती आहे. फिरतून बरं आता फिरायला पाहिजे. तर वन पीस आहे पुरं, मी मागं मागं
तुम्ही माग हा आली ना तर डगरा डगरा घालीन.
पोर. हे जा तुम्ही जा, यू यू लक्ष ठेव.
मी मम्मीला नाव सांगन जय बाय जय येतं बघ.
हे नका येऊ जा, चला.
युवीला सायकल वर ने जा.
आता यो आपल्याला आवरावल खाली दिसतंय, चार पाच दिवसांनी भरल. पवांड्या स्वराला यावं लागेल इकडंच.
पुरं बघा चला.
कुठं? हम्म नाही, आपल्या दिवशी पुलाजवळची उरी टाकायची इकडं निघाला. बारीक कातल आहे, डगरी पुण्य अशामध्ये. चांगलीच मोठी कादान केली इथं, पण माती सगळी नेली.
नाही हो, असंच आहे टापर.
माती आता जेसीबी लावली.
गाडी पेरायला येताना
नवऱ्याला नाही आणला, नवरा कुठं आहे?
नवरा गेले फिरायला.
सगळे तांबूस कॅस केले नाही बाई. इनी इनी तिनी.
अरे अरे शोरला गेले.
चिंचचे झाडाला नवीन पाला फुटलाय, मस्त वाटते बघायला. मल्यांची सीझन झालेली आहे आणि इथं दुधी भोपलं बघा कधी टाकलेले आहेत, पूर्ण शेत ब. आणि पेरणी पण केलेली आहे. आणि मस्तपैकी इथं वाफ्याला बाजूलाच आलू लावलेला आहे इथं. आणि इकडची माती आहे ना काली आहे, लुसलुशीत एकदम भुसभुशीत, त्याच्यामुळं आलू बिलू भारी होता इकडं, मस्त वाटते बघायला. ही सगळी चालली ना पुरं. मी सावकाश सावकाश लय दिवसांची बाहेर आलो ना, म्हणून बरा वाटते जरा, हलका होईल पाहिजे जरा. आम्हाला पहिलाच झाड भेटलेला आहे आंब्याचा. आंबा गवसासाठी आलो, जाऊया बरं थोडासा फिरू, आंबा बिंबा भेटतील ते गोला करू. आता येटल तर खाली पडलेलं हे बघा, दाखवतो तुम्हाला. बिटके आंबा इथं बारीक आहेत पडलेलं. हे लस लागली त्याच्यामुळे जरा खराब दिसतात. येटल बाबा बाबा
दर बाई.
केलं गोला. <laughs> आंब्यान भरलाय झाड, बारीक बारीक आंबा आहेत बिटीसारखं. बिटके आंबा बोलतो ना भैया, मस्त आहेत. भेटला आम्हाला थोडंफार घेतलं. चला आता जाऊया पुढं. मंडळी नमस्कार, मी समीर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चेतना माहेरी आली होती दोन तीन दिवस आराम करायला, आता ती तिला घरी घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. दुपारी मस्त जेवण केला, थोडासा आराम केला आणि नंतर संध्याकाळी ती बोलतं बाहेर चला जाऊ आपण, थोडासा फिरू, इथला क्लायमेट जरा मस्त वाटतंय. तर आम्ही इकडे शेतांवर आलो आंबा किंवा करदा बघायला. सो आता आम्ही थोडासा फिरतून आंबा बिंबा गोला करतून करदा बघतून आणि एन्जॉय करतून, कारण आज क्लायमेट पण भारी आहे. सो आम्हाला भारी वाटतंय, कारण प्रत्येकाचा गाव एकदम असा हिरवागार भरलेला असतंय ना, झाडा झुडपान किंवा शेताभातान एक नंबर वाटते. सो आता एन्जॉय करा आपली व्हिडिओ. आता आलो न दुसऱ्या ठिकाणी आंब्याना, इथं बघू आपल्याला आंबा भेटन का नाही. आणि खास म्हणजे करदा आपला रानमेवा आहे ना तो. हा का भरली का बाबा बाबा डेंजर. ही बघा
मला हात नको. ही ही अशी दिसतात
काली धक खुरा पटापट हात नाही लोप मग काटीन कार.
हात नको. हो गाडीन वाढून त्या टिपता येतील.
<laughs> जय ताई काढताना आता करदा बघू. हा हे बघा ही कच्ची आहे, ही काली काली टिपूस बघ बघ कशी भरलेली आहे, दंब खावाची आहेत. मस्तपैकी भरलाय पूर्ण झाड. कसा विषय आहे माहिती आहे का, झाडावर करदा भरपूर आहेत पण आपली हाईट नाही आणि झाडाला असतं एक काट, यान आपल्याला जावायला वाटते भीती, अंगाला उजत का काट रोपून घ्यावाचा नाही. सो आपल्याला खाली भेटतील ते काढून घेऊ. चिंचला पण मस्त कवला कवला पाला आलेला आहे. पहिले आम्ही लहान होतो ना शाळेत, त्यावेळी यो चिंचचा पाला जो कवला यावाचा ना तो खात असत, मस्त वाटायचा कावला आमसूल आमसूल. चेतना काढली का? यो बघा आपला रानमेवा. हे बघा छोटी करदा येत, आपण खाऊन बघू आता. हे बघ लगेच पसा बघू आला केली लगेच. इकडं बघू इकडं बघू, अय्या अय्या किती गोड स्माईल. अरे दिवा वन पीस घालून फिरतय.
काय करू
गोऱ्याची शेपटी बघा कशी कलर केली. ह्यो आता करवत आहे ना तो आपण खाऊन बघू.
धरत
हे बघा कसा लालूच आहे एकदम. सगळी जण झोर घेताना आंब्यांवर. ऐ शाबाश,
पडला पडला पडला.
पारला पारला पारला.
मी मारू का?
ही खरी मजा आपल्याला गावानच भेटते हा, कॉलनीनं अशी मजा नाही भेट. <laughs> हा ही कच्चा आंबा आपल्याला कुठं पण भेटतील, पण जी फुकटचा आपण चोरून खातून ती मजा वेगळीच आहे.
चला जावा ते पा.
काय पिशवीन बघू आंबा. मंगने आम्ही येटलेलं आंब हे बघा, पिशवी पण आपली हिरवी आहे, त्याच्यामुळे आंबा पण तवर ते दिसून येत नाही. हे बघा वरती आंबा आहे, पण आता काय त्याला पारून नाही जमणार. हो काय बोलता?
तो माल आहे ना तो चटणाचा आणि माझ्या बापाचा माल आहे.
तो तुमच्या
हा का, माहिती नव्हता. Thank you हा सांगितल्याबद्दल.
बघा चला या दाखवतो माल आमच्या बाबांचा.
काय काय
या आंब्यापासून बाबांचा आहे.
हा म्हणजे ही तुमची जागा आहे का? वस बाबांची.
आमची नाही, आमच्या बाबांची.
हे बघा आता येवल दहा बारा दिवसां मस्तपैकी भरून येईल, मग ते चिंबो विंबोर यांना सगळी येतील. आपण काही वहीच खात नाही, त्याच्यामुळे आपण या गोष्टीमध्ये काही जास्त इंटरेस्टेड नाही. पोरांसाठी लागते त्यावेळी आपण समजा मार्केटमधून आणतून.
तो पिलर आहे ना लास्टचा, तिथून पर्यंत, ते बघ तिथपर्यंत.
हां आयला मग चिकार मोठी प्रॉपर्टी आहे. हा
याच्या पुढे आईच आहे.
तिकडं शिव शिवकरचा इट नाही, यो चिखल्याचा डोंगर का?
हा हा यो चिखल्याचा, पालीचा यो, ये दोन, यो तो
पालीचा
हे दोन आहेत ना, हे पालीचं डोंगर.
चिखल्याचा. चिखल्याला नाही डोंगर. ए बाय माझे
चिखल्याच होतं तिकडं.
बारकीने आणली ना म्हणा करदा.
चांगली काय चवदार,
अरे वा वा वा,
मोठी मोठी काय मस्त आहे
हे बघा एकदम फ्रेश वाटतं, फ्रेश. एवढा भारी म्हणजे वाटतंय ना, आवरे दिवस उन्हाने एवढा त्रास दिलाय, आज पावसाने म्हणजे हजेरी लावल्यामुळे एवढा शांत वाटतंय, थोडासा घाम पण फुटतंय पण बरा वाटतंय. पहिले आहेत ना ही आपली शेता लावायची होती, म्हणजे ज्यावेळी आपण ही शेत लावणी करत होतो त्यावेळी आपल्या शेतीला किंवा मल्याला पाणी पाहिजे असत तेव्हा अशा ही आपल्या बावड्या खणीत होतो एका कोपऱ्यामध्ये. आता एवढी म्हणजे कोण लक्ष देत नाही शेतीकडं. आता ही वसार आहे बाव, तरी पण पावसाळ्यामध्ये यामध्ये पाणी साठल. बाजूला मस्तपैकी मोठा वडाचा झाड आहे, म्हणजे रात्री इथे यावाची हिंमत नाही होणार कोणची. वडाचा झाड बोलल्यावर आपण घाबरतो पक्क. मेवण्यासनी काय केलं माहिती आहे का, याई ते आंबा आणलेलं ना काय काल चोरून, ते लोकांच्या आंब्यानोशी मग चोरून आणलं चोरून, तर ते आंब्याला आहे ना डेट कापला आणि आतमधून बाटा काढला ना, त्यामध्ये त्याची आईस्क्रीम बनवीत ठेवली.
चोरून नाही, सकाळी बारकी राहिली, बारकी
आईस्क्रीम कशी आपण कापून काढतो, त्याने वरची साल काढली आणि नंतर सुरीन गोल मस्त चाक्या बनवल्या.
हा हा
एवढी भारी वाटली ना, लय भारी.
अम्मा कॅन्डी घेतो बघा, ती टाकलेली
हा
त्याच्यापेक्षा भारी काहीच नाही,
आंब्यामध्ये.
बघू आता आपण फ्रीजमध्ये असले ना तर दाखवू नक्की तुम्हाला. कसा कसा नाचताव मंगनी, कशा नाचत आल त्या?
काय नाही मी टाळ्या वाजवत, पाखरांचा आवाज येतो ना.
कशा कशा? <laughs> समोरच आपल्याला प्रबलगड राजमाची बघायला भेटते आणि ढग बघू शकता आपल्याला डोंगराला टेकल्यासारखं वाटतं मस्तपैकी. आपण मागं व्हिडिओ पण केलेले, आपण गेलो होतो गडावरती आणि एक नंबर क्लायमेट असते. आपल्याला या डोंगरावरती गेल्यानंतर आहे ना त्या बाजूला माथेरान बघायला भेटतंय. सो मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आपली, ती व्हिडिओ नक्की बघा. <laughs> जोर घेतली बघूचेत ना. ऐ भेटलं भेटलं भेटलं. इकडं मालक बघतान, मालक तिकडं बघताना इकडं बिंदास आंब्यानो जोर घेतली. <laughs>
लोकांचा आंबा चोरायला
ते काय आम्हाला भेटलं नाही.
आम्हाला कर्द भेटली. आता आम्ही चाललो घरी.
Bye bye.
Bye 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 bye. Sameer, मगाशी बोललो होतो ना बालून आईस्क्रीम बनवले, ये बघायला.
हा बोला, बघू दाखवा.
ये बघा, ये.
अरे वा वा, या काय
Mango ice cream.
Mango ice cream, directly mango.
mango ice cream. भाऊही मँगो आईस्क्रीम बनवली ही बघा, होममेड मँगो आईस्क्रीम, जबरदस्त. ओय कुठाला टाकी काय पाणी भरला लावलाय? तुला लक्ष ठेवायला ठेवला का इथं? मग पाणी चढवत लावलंय वरती घरावर. काय करताव?
डोंगर बनवता.
अरे वा वा,
बनवता.
मी पण येऊ डोंगर बनवाला.
या ना मग. बोलतो कशाला?
नको नको, तुम्हीच बनवा.
हा बनवतो.
मंडळी, बऱ्याच दिवसानंतर मस्तपैकी चाल केली, थोडासा फिरलो, बरा वाटला. I hope video तुम्हाला नक्की आवडले असेल. आणि मित्रांनो, स्वतःसाठी वेळ द्या कधीतरी, असा म्हणजे ॲडव्हेंचर आहे ना, कधीतरी फिरा, बरा वाटतंय. कधीतरी ट्रेकिंग करा, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, आपल्या परिवारासाठी वेळ दिला पाहिजे. आणि अशाच प्रकारे आम्ही थोडासा म्हणजे लांब आलो होतो, सो आम्हाला थोडंसं आंबं भेटलं, त्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. आणि आता ही व्हिडिओ इथपर्यंत संपवतो. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ ओव्हरऑल नक्की आवडली असेल, आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पुन्हा भेटू एका अशाच छोट्याशा आणि छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. चला, tata, bye bye, take care, see you then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye, I love you guys.